प्रश्न एक. इन्स्पेक्टर मंजू आणि सत्यजित यांच्यातलं ताणलेलं नातं आता पुन्हा जुळण्याची काही शक्यता आहे का? उत्तर, सध्या त्यांच्या नात्यात कटुता आहे, पण नियती पुन्हा त्यांना समोर आणते, हेच पुढच्या भागाचा ट्विस्ट आहे. मंजू जितकी दूर जायचा प्रयत्न करते, तितकी जवळ येते. सत्यजितवरचा हल्ला होणार या अफवेनंतर मंजूला पुन्हा त्याचं रक्षण करावं लागेल आणि त्याच क्षणी तिच्या मनातील राग विरघळायला लागेल. पुढच्या काही भागात प्रेम की कर्तव्य हा मोठा प्रश्न उभा राहणार आहे. प्रश्न दोन. सत्यजितवर होणाऱ्या हल्ल्याचा सूत्रधार कोण असू शकतो? उत्तर, इथे खरी मजा आहे. हल्ल्याचं नाटक स्वतःचं लक्ष विचलित करण्यासाठी बळवंत आखतोय, पण त्या नाटकातच सत्यजितला खरंच धोका निर्माण होणार. शोमध्ये खोटं नाटक खरं संकट असं प्रकरण उभं राहील. ही घटना मंजू आणि सत्यजितला पुन्हा एकत्र आणणार, पण त्याचबरोबर साताऱ्याचं राजकारण पेटवणार. प्रश्न तीन. माया सुर्वे आणि मंजू यांच्यातील थंड युद्ध कुठं नेईल? उत्तर, मायाताई बाहेरून गोड पण आतून योजना आखणारी स्त्री आहे. तिचं कुटुंब सांभाळते असं भासवून तीच सत्यजितच्या आयुष्याचं गणित बदलते. पुढे तिचं गुप्त संधान बळवंत सोबत असल्याचं उघड झालं तर प्रेक्षकांसाठी धक्कादायक क्षण असेल. शोच्या फॅमिली फेस ऑफ येणाऱ्या आठवड्यात फुटणार आहे. प्रश्न चार. बलमा आणि मम्मी साहेबांचं वादविवाद शोमध्ये विनोदी टच आहे का की त्यात लपलेलं काही गुपित आहे? उत्तर, प्रेक्षकांना तो भाग हलका फुलका वाटतो, पण आत लपलेलं आहे माया पॅलेसचं रहस्य. त्या संवादांमध्येच सत्यजितच्या विरोधकांचा प्लॅन संकेत देतोय. पुढच्या भागात बलमाच्या नकळत एक ऑडिओ रेकॉर्डिंग सगळं उघड करणार आणि ते प्रेक्षकांना थक्क करेल. प्रश्न पाच. मंजूची रागीट वृत्ती आणि सततचा संघर्ष, ती खरंच फक्त कर्तव्य आहे का काही अधिक? उत्तर, मंजू स्वतःलाच फसवते. तिच्या नजरेत तो आरोपी असला तरी तिच्या मनात तो अजूनही प्रेम आहे. पुढे जेव्हा सत्यजित तिचं आयुष्य वाचवेल तेव्हा तिच्या डोळ्यात पुन्हा तो जुना मृदू भाव दिसेल. पण हे प्रेम स्वीकारण्याआधी ती एका मोठ्या बलिदानाच्या मार्गावर उभी राहणार. प्रश्न सहा. साताऱ्याची दिवाळी यावेळी प्रकाशमान होईल की अंधारात जाईल? उत्तर, ही दिवाळी आनंदाची नाही, ती युद्धाची प्रस्तावना आहे. शोमध्ये दिवाळीच्या रात्री सत्यजितवर हल्ला होईल, पण खरी धक्का मंजूला बसणार. कोण विश्वासघातकी? हा क्लायमॅक्स प्रश्न प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात पेटणार आहे. प्रश्न सात. बळवंतचं सत्यावर हल्ला हे नाटक खरंच नाटक आहे का सापळा? उत्तर, बळवंतला वाटतं तो सगळ्यांवर मात करतोय, पण त्याच्याच प्लॅनमध्ये त्याचा पतन लपलेला आहे. त्याची योजना कोणीतरी आतूनच लीक करणार आणि त्याचा परिणाम म्हणून त्याच्यावरच संशय येईल.
शिकारीचं शिकारीत रूपांतर हीच पुढची दिशा असेल. प्रश्न आठ. माया आणि मंजू एकाच घरात असताना कुटुंबाची पुढची अवस्था कशी होईल? उत्तर, हेच मालिकेचं खऱ्या अर्थानं दोन राण्यांचे युद्ध आहे. माया सत्ता टिकवण्यासाठी राजकारण खेळेल, तर मंजू सच्चेपणाने सत्याच्या बाजूने उभी राहील. घर दोन भागात फाटेल, एक बाजू माया, दुसरी मंजू. या संघर्षात सत्यजितचं हृदय तुटणार, पण न्याय मात्र विजयी होणार. प्रश्न नऊ. सत्यजित आणि मंजूचं एकत्र येणं म्हणजे हॅपी एंडिंग असेल का? उत्तर, अजिबात नाही. मालिकेत हॅपी एंडिंग नाही, तर अनएक्सपेक्टेड एंडिंग येईल. त्यांच्या नात्याचं पुनर्जन्मरूप दाखवलं जाणार आहे, पण त्यासाठी एका व्यक्तीचं बलिदान होईल. कोणाचं, हे लेखक शेवटपर्यंत लपवणार. प्रश्न दहा. पुढच्या काही भागात सर्वात मोठा धक्का कोणता असेल? उत्तर, सर्वात मोठा ट्विस्ट, सत्यजितवर हल्ला त्याच्या घरातूनच झाला. जेव्हा मंजूला समजेल की हल्ल्याचं सूत्र तिच्या घरात आहे, तेव्हा ती फक्त इन्स्पेक्टर राहणार नाही, ती वाघीण बनून उभी राहील. हीच मालिकेची नवी दिशा ठरेल, प्रेम, सूड आणि न्यायाचा संग्राम.